चांगल्या प्रकारे जगायचंय, सुखी समाधानी जगायचंय, आहे त्या परिस्थितीत जगायचंय, तर फक्त त्याचा वेध लागावा. तुमच्याकडे नसू द्या, धनदौलत नसू द्या, बँक बॅलन्स नसू द्या, गाडी बंगला सुद्धा नसू द्या, फक्त त्याचं वेध तुम्हाला जर लागलं, कुणी काही बोललं तरी फरक पडत नाही, कुणी काही केलं तरी फरक पडत नाही. कारण ज्यावेळेस आपण त्याच्या संपर्कात गेलेलो असतो त्यावेळेस आपला या भौतिक जगाशी संपर्क कमी होत असतो. सगळ्यात पहिलं घरातून बाहेर, सगळ्यात पहिलं तिथून सुरुवात होते. हळूहळू हळूहळू हळू सगळं तुटत जातं. परमेश्वर करो प्रत्येकाच्या जीवनामध्ये या सगळ्या गोष्टी हो, सुखी आणि समाधानी हो. सुख समृद्धी विकत मिळत नाही, ती त्याच्या प्राप्तीशिवाय मिळणार नाही. पैसा अडका असणं म्हणजे सुख नव्हे, बंगला गाडी असणं म्हणजे सुख नव्हे. एक गीत आहे, देहाचा पिंजरा झाला जुना, देहाचा पिंजरा झाला जुना, जन्म मिळेना पुन्हा पुन्हा, नको अभिमान करू भल्या माणसा. देहाचा पिंजरा जुना होणार, हा जन्म पुन्हा पुन्हा मिळणार नाही. माणसा अभिमान करू नको. कोण काळा आहे, कोण गोरा आहे, कोण बुट्टा आहे, कोण जाडा आहे, कोण ठिंगणा आहे, कोण उंच आहे, कोण सुंदर आहे, कोण कुरूप आहे, या सगळ्या गोष्टीवर अभिमान करू नको. कारण ही सगळी सृष्टी रचली त्यांनी आहे, बनवली त्यांनी आहे. सृष्टीच्या प्रत्येक चराचरात, प्रत्येक जीवात, प्रत्येक अनुरेणूमध्ये तो वसलेला आहे. तो भगवंताचा अवतार आहे. आपल्या समोर येणाऱ्या प्रत्येकाला आपण भगवंत समजाल तर त्याचा अपमान करण्याची आपली इच्छा कधीच होणार नाही. एवढं जरी आपल्याला समजलं तरी जो अट्टहास या कथेसाठी केलेला आहे, जे सार मांडण्याचा प्रयत्न करत आहे, कारण कथेचं आयोजन करताना विचार केला, एवढा मोठा भागवत ताकद आहे का?
12 ग्रंथ एकत्र केलेले आहेत, ज्याला 12 स्कंद असं म्हणलं जातं. 335 अध्याय आहेत, 335 अध्याय आणि 18,000 श्लोक. जोक आहे का? 7 दिवसात संपवायची. काय करायची? अहो 7 दिवस नाही, 24 तास जरी वाचत बसलं तर ते संपणार नाही. 2 तासात होतं का? 3 तासात? म्हणून विचार केला, 5 लिटर 1 लिटर दूध पिण्यापेक्षा 1 चमचा तूप खाल्लं तर तेवढाच परिणाम जाणवतो. म्हणून सार, भागवत सार. पहिल्यांदा ज्यांनी कुणी बघितलं त्यांनी श्रीमद भागवत किंवा संगीतमय श्रीमद भागवत कथा असे बोर्ड वाचले असतील. पहिल्यांदा वाचला असेल श्रीमद भागवत महापुराण रहस्य कथा. कारण शेवटी काय पाहिजे असतं? त्याचं जे पोषण आहे तेच पाहिजे असतं ना, बरोबर आहे ना? आजकाल तर आता गोळ्या निघाल्यात ना, ती कुठली तरी गोळी आहे, ती खाल्ली की काहीतरी 1 किलो ऍपल खाल्ल्याचे विटॅमिन जातात म्हणे. मग म्हणलं चला आपण ही गोळी देऊन बघावं, याचा किती परिणाम होतो. त्या अनुषंगानं सार सार थोडस वास्तविक जीवनातील काही प्रमाण, जेवढं काही माझ्या बुद्धीला सुचतं, जेवढं काही माझ्या बुद्धीला पटतं, जेवढं काही माझ्या गुरुजींनी मला दिलेलं आहे. माझे गुरुजी माझी कथा युट्यूबवरती पाहतात, खूप आनंद होतो मला. युट्यूबवरती पाहतात आणि सांगतात काय निरूपण सुंदर दिलं. मी म्हणलं गुरुजी हे सगळं तुम्हीच दिलेलं आहे, माझं काहीच नाही. अहो मी एकदम मज पामर असे काय थोरपण, पायीची वाहने पायी बरी, तुमच्या चरणाची धूल आहे, माती आहे तुमच्या पायाची. आणि हे सगळं प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहे हैं, करते हो तुम कन्हैया मेरे नाम हो रहे. जेही काय करतो तो भगवान परमपिता परमात्मा भगवान श्रीकृष्ण करतो. त्याच्या आज्ञेनं, त्याच्या इच्छेनं, त्याच्या कृपेनं सगळ्या गोष्टी घडत असतात. आज या कथेचं आयोजन झालं. आज कथा 5व्या दिवसावर आहे. उद्या रुक्मिणी स्वयंवर आहे. रुक्मिणी स्वयंवरानिमित्त आपण या ठिकाणी 251 वधूवरांचं कन्यादान करणार आहोत. आवाहन केलेलं आहे, परंतु लोकांना फुकटचं काही पचत नाही, हे तितकंच खरं आहे. कालपासून मला फोन सुरू झाले, बाबा लग्न सोहळा कधी आहे? 24ला आहे ना? हो. किती वाजता आहे बाई? 7 वाजता आहे. बाबा मग भाड्याला पैसे टाका ना आम्हाला. का तुम्ही कन्यादान सोहळा करता, आम्ही तिथे येऊन लग्न करतोय ना. धन्यवाद म्हणलं तुमचे. मला वाटतं आपल्याकडे कुणीतरी पाहुणे आलेले आहेत.
भाई जी गाडी में कोण है देखो ना, जगदीश भाई. आपल्याकडे काही पाहुणे येणार होते, परंतु ते समोर ज्यांनी गाडी लावलेली आहे कदाचित ते आपले पाहुणे आहेत का कुणी त्यांनी पार्क केली आहे, काही लक्षात यायला मार्ग नाही. भगवंतानं एकदा तुमच्याकडून करून घ्यायचं ठरवलं की तो करून घेतो. त्याचं जिवंत उदाहरण तुमच्या समोर दिवसभर माऊली दिवसभर तुमच्यासोबतच असतो. तुमचं श्री राधे. फक्त त्यांना दिलेला आदेश तुम्हाला ओळखता आला पाहिजे, त्याची लीला आपल्याला कळली पाहिजे. एकदा त्याच्याकडे गेले की तो आपल्याला सोडत नाही. पण आपण जायचं कसं? शेवटी जायचं कुणाकडे आहे? कुणाकडे जायचंय शेवटी? शेवटी त्याच्याशिवाय तुमचं कोणीच नाही. आई वडील जन्मदाते आहेत, कायमस्वरूपी आहेत का? अहो भगवंताचे राहिले नाही तर आपले काय राहणार आहेत? बायका, पोरं, मित्र, कंपनी, पैसा अडका, काहीच आपलं राहणार नाही. म्हणून तर म्हणतात ना, नाही रे नाही कोणाचे कुणी, अंतिम जाशील एकल्या मानसा माझे माझे म्हणून. काय होईल गेल्यानंतर? 2 कोटीचा बंगला बांधला, 2 कोटीचा बंगला बांधला, फार फार झालं तर तुमचा पुतळा लावतील. काय करतील? तो पण कधी? प्रथम पुण्यस्मरणानिमित्त. बरोबर आहे. आमच्यासारख्या एखाद्याला बोलवतील, 1000-5 हजाराचं पाकिट देतील, kirtan करायला लावतील, पुतळ्याचं उद्घाटन होईल. त्याच्यानंतर पुढच्या वर्ष श्राद्धालाच त्याची आठवण होईल. तोपर्यंत त्याच्यावरती जे काही करायचंय अभिषेक हे सगळे बाकीचे करतील. थोरा मोठ्यांचे नेत्यांचे बरेच पुतळे आहेत ज्यांनी आपल्यासाठी भरपूर काही केलंय. आत्ता तरी थोडीशी जागरूकता आली, छान वाटतं. आज बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्राचं आराध्य दैवत हिंदू हृदय सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांची आरती आज बऱ्याच ठिकाणी होते. आज तरुणाईमध्ये जोश आहे, सगळ्यांच्या आरत्या झाल्या पाहिजेत. आज जगातलं सर्वात मोठं संविधान म्हणून भारताची ओळख आहे. भारताची राज्यघटना जगातल्या सर्वात सर्व देशाच्या राज्यघटनेपेक्षा 2 नंबरची आहे ना, का 1 नंबरची? 1 नंबरची.
आणि ही राज्यघटना कशावर आधारित लिहिली? अहो, आपल्या भारताची संस्कृती आहे. इथे पशु पक्ष्यांना, किडा मुंगीला सुद्धा देव मानलं जातं, जीव मानलं जातं आणि त्यांचा तो अधिकार मानला जातो. प्रत्येकाला त्याच्या त्याच्या परीनं जगावा असा अधिकार शास्त्रात दिलेला आहे. त्याचंच फक्त कायदेशीर रूपांतर घटनेत आहे. आपल्याकडे नागपंचमी असते का? कारण पुराणात लिहिलेलं आहे नागपंचमी करा, बरोबर आहे ना? पुराणात लिहिलेलं आहे. आपल्याकडे बैलपोळा असतो, वसुबारस असते, सगळ्या गोष्टी असतात. म्हणजे प्रत्येक जीवजंतूला अधिकार दिलेला आहे, तोच अधिकार घटनेत आहे. हे सर्व पुराणात आहे, फक्त पुराण जाणलं पाहिजे आणि तेच जाणवण्याचा प्रयत्न अल्पसा गुरूंच्या कृपेने करण्याचा प्रयत्न मागील 5 दिवसापासून या ठिकाणी करत आहे. बाकी प्रवास 8 वर्षापासून सुरू आहे. जोपर्यंत परमपिता परमात्मा साथीला आहे करून घेत राहील. फ्यूज त्याच्याकडे आहे, कधी काढायचं त्यालाच माहीत. जोपर्यंत तो चार्ज करेल, तो चालवेल, तोपर्यंत असाच आपल्या सर्वांच्या सेवेत मी कुठं ना कुठं कथा, kirtan, प्रबोधन आणि जेवढी काही सेवा माझ्याकडून होईल तेवढी करण्याचा मी प्रयत्न करीन. उद्या या ठिकाणी आपण कन्यादान महोत्सव करणार आहोत. आपल्या परिसरात एखाद्या गरीबाचं लग्न जमलं असेल, आर्थिक परिस्थितीने रुकला असेल, त्याला आपण इथं उद्या घेऊन या. त्याच्यासाठी कसली फीस नाही. आम्ही इथून त्यांचं कन्यादान करणार आहेत. जर ते त्यांच्या त्या कॅटेगरीत बसत असतील तर शासकीय योजना त्यांना मिळणार आहेत. आणि भगवंतांनी जर विचार केला रातोरात श्रीमंत महाराजाला कुठून तरी गबाळा आणून द्या, तर नक्कीच त्या सर्व मुलींचं मी बाप म्हणून कन्यादान करून त्यांना इथून बिदा करणार आहे. झालेली सेवा आजच्या दिवसाची आपल्या सर्वांच्या चरणी समर्पित. आपण सर्वजण.